मावळ लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार पार्थ पवार यांनी उमेदवारी अर्ज भरला. यावेळी राष्ट्रवादीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. राष्ट्रवादीचे नेते आणि पार्थ यांचे वडील अजित पवार हे देखील यावेळी उपस्थित होते. शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनीही आज उमेदवारी अर्ज दाखल केला. पार्थ पवार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर ते बाहेर पडत असताना शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे यांची भेट झाली. एकमेकांच्या विरोधात असतानाही दोन्ही उमेदवारांनी दिलदारपणे हस्तांदोलन केलं.
प्रचार तर जोरातच होणार आहे आता, तयारी जोरातच चालणार आहे. आपल्याकडे एक दिवस कमी राहिलेत, तर आता तुम्हाला सभे जास्त दिसणार आणि चालू आहे प्रचार.
आज मोठा उत्साह पाहायला मिळाला. कशाच्या आधारावर तुम्हाला वाटतंय की तुमचा विजय सोपा आहे? थांबा थांबा, मागे हं?
लोकांच्या. लोकांच्या.
ही निवडणूक विकासाच्याद्वारे मी स्वतः लढवत आहे. देशामध्ये एक सक्षम सरकार आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली गेले 5 वर्ष काम करते आणि विकास आणि या परिसरामध्ये केलेली कामं, त्याचबरोबर जनतेशी मी जोडलेलो गेले 5 वर्ष, या दृष्टिकोनातून ही निवडणूक मी लढवत आहे.